रविवारी दुपारी अक्कलकोटमधून एक मोठी बातमी समोर आली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड एका कार्यक्रमासाठी अक्कलकोटमध्ये आले होते. या कार्यक्रमात ते अध्यक्ष होते, पण या कार्यक्रमाच्या ठिकाणीच त्यांच्या डोक्यावर शाई ओतण्यात आली, त्यांना काळं फासण्यात आलं. त्यानंतर धक्काबुक्कीचा प्रसंग निर्माण झाला. गायकवाड यांचे कपडे फाडण्याचाही प्रयत्न झाला. या सगळ्याची जबाबदारी शिवधर्म फाउंडेशननं घेतली, पण ज्या कार्यक्रमात प्रवीण गायकवाड अध्यक्ष होते तिथंच त्यांच्यावर शाईफेक का झाली? यामागचं कारण नेमकं काय आहे? त्यांच्यावर शाईफेक करणाऱ्या शिवधर्म फाउंडेशनचा इतिहास आहे काय आणि अक्कलकोटमध्ये नेमकं घडलं काय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात अक्कलकोटमध्ये नेमकं काय घडलं. तर रविवारी तेरा जुलैला अक्कलकोटमध्ये फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये जन्मेजय राजे भोसले यांचा सत्कार होणार होता. तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. रविवारी दुपारी या कार्यक्रमाला प्रवीण गायकवाड आले. कार्यक्रमाच्या स्थळापासून काही अंतरावर प्रवेशद्वार होतं. त्याच्या अलीकडेच असलेल्या रस्त्यावरून प्रवीण गायकवाड काही कार्यकर्त्यांसोबत चालत येत होते. त्यांच्या आजूबाजूला तुतारी आणि हलगी वाजवणारे वादक होते, फटाके वाजत होते. गळ्यात भगवं उपरणं घातलेले काही जण सुद्धा सोबतच होते. गायकवाड काही जणांना भेटले, त्यांच्याशी बोलतच पुढे आले. याच वेळी या गर्दीत एक तरुण आला. त्याने प्रवीण गायकवाड यांच्या खांद्याला पकडलं आणि त्यांच्या डोक्यावर शाई फेकली. त्यानंतर गर्दीतून आणखी दोन जण पुढे आले. त्यांनीही हातातल्या शाईच्या बाटल्या गायकवाड यांच्या अंगावर ओतल्या. या तीन तरुणांपैकी पांढरी टोपी घातलेल्या एका तरुणानं गायकवाड यांना काळं फासलं. त्यानंतर लागलीच आजूबाजूच्या लोकांनी धाव घेतली. ही घटना घडल्यानंतर प्रवीण गायकवाड आपल्या गाडीत जाऊन बसले, पण हे कार्यकर्ते गाडीपाशी गेले आणि त्यांनी गाडीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी गायकवाड यांच्या बचावासाठी मध्ये आलेल्या एका कार्यकर्त्याला मारहाणही करण्यात आली. गायकवाड यांच्यावर शाईफेक करणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्यांना गाडीतून बाहेर खेचलं. त्यानंतर अनेक कार्यकर्ते त्यांच्या अंगावर धावून जात होते, त्यांचे कपडे ओढण्याचा प्रयत्न करत होते. गायकवाड यांच्या शर्टाची कॉलर पकडून संघटनेचं नाव बदलणार की नाही असा प्रश्न विचारताना सुद्धा शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते व्हिडिओमध्ये दिसून येत आहेत. हे सगळं घडल्यानंतर प्रवीण गायकवाड यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी त्यांना बाजूला नेण्याचा प्रयत्न केला, पण तरीही शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना मारहाण करायचा प्रयत्न झाला. त्यांच्या गाडीवरही दगड मारत गाडीची तोडफोड करण्यात आली. अवघ्या काही मिनिटात ही घटना घडली. त्यानंतर शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांकडून प्रवीण गायकवाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जय भवानी जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा सुद्धा या कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. पोलिसांनी लागलीच हा सगळा प्रकार घडवणाऱ्या शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. काही मिनिटात घडलेल्या या घटनेमुळे कार्यक्रमस्थळी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पण ही घटना घडण्यामागचं नेमकं कारण काय? शिवधर्म फाउंडेशननं प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक का केली? तर shivdharma foundation हिंदुस्तान ही मूळ इंदापूरमध्ये असलेली संघटना आहे. deepak kate हा तरुण या संघटनेचा अध्यक्ष आहे. ज्यावेळी प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक झाली तेव्हा दीपक काटे पांढऱ्या कपड्यांमध्ये घटनास्थळी आला. येताना त्यानं एका हातानं आपलं तोंड झाकलं आणि अचानक पुढे येत गायकवाड यांच्या डोक्यावर शाईफेक केली. हे सगळं व्हायरल झालेल्या व्हिडिओजमध्ये दिसतंय. शिवधर्म फाउंडेशननं मागच्या काही महिन्यात अनेकदा संभाजी ब्रिगेडला आपल्या संघटनेचं नाव बदला असा इशारा दिला होता. संघटनेच्या नावामध्ये संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतो. हा एकेरी उल्लेख टाळायला पाहिजे. संघटनेचं नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड किंवा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं नाव ठेवावं अशी मागणी या संघटनेची होती. या मागणीसाठी त्यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला होता. मार्च महिन्यात आंदोलनाची घोषणा करत जर संभाजी ब्रिगेडनं नाव बदललं नाही तर सगळ्या राज्यभरात त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असं या शिवधर्म फाउंडेशनकडून तेव्हा सांगण्यात आलं होतं. त्याआधीही त्यांनी संभाजी ब्रिगेडकडे नाव बदलण्याची मागणी केली होती, उपोषण सुद्धा केलं होतं. त्यानंतर एप्रिल महिन्यापासून त्यांनी सातारा, सांगली, कोल्हापूर अशा राज्यातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये संभाजी ब्रिगेडच्या विरोधात मोर्चा काढला. प्रत्येक मोर्चात संभाजी ब्रिगेडच्या नावात संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख टाळायला हवा अशी मागणी करण्यात आली होती. दोन आठवड्यांपूर्वीच या शिवधर्म फाउंडेशननं सोलापूरमध्ये मोठा मोर्चा काढला. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सुद्धा देण्यात आलं. तेव्हा सोलापूरमध्ये या संघटनेनं मोठी गर्दी जमवल्याची चर्चा झाली होती. पण मागच्या आठवड्याभरापासून shivdharma foundation हिंदुस्थानचा संस्थापक अध्यक्ष असणाऱ्या दीपक काटेचे या संदर्भातले बरेच व्हिडिओ व्हायरल झाले होते. एका व्हिडिओमध्ये त्यानं जोवर संभाजी ब्रिगेड आपलं नाव बदलणार नाही तोवर आपण पायात चप्पल घालणार नाही अशी शपथ घेतो अशी घोषणा केली होती. त्यानंतर मागच्या आठवड्यात महाराजांच्या वेशात विधानभवनाबाहेर जाऊनही त्यांना आंदोलन केलं होतं. तेव्हा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात सुद्धा घेतलं होतं. मावळ्यांच्या वेशातल्या शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तेव्हा विधानभवनाबाहेर प्रचंड गर्दी केली होती. त्यावेळीही ही संघटना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली होती. पण प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करणारा, संभाजी ब्रिगेड विरोधात आंदोलन करणारा, इंदापूरमध्ये स्वतःची संघटना असलेला दीपक काटे कोण आहे? तर त्याच्या सोशल मीडिया प्रोफाईलवर असलेल्या उल्लेखानुसार दीपक सीताराम काटे हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव आहे. सोबतच तो युवा मोर्चाचा पश्चिम महाराष्ट्र सहसंयोजक सुद्धा आहे. याआधी त्याचं नाव संभाजी ब्रिगेडच्या विरोधात केलेल्या आंदोलनांमुळे वारंवार चर्चेत आलं होतं. सोबतच त्याचं नाव आणखी एका प्रकरणात गाजलं होतं. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दीपक काटेला पुण्याच्या लोहगाव विमानतळावरून अटक करण्यात आली होती. तेव्हा दीपक काटे पुण्यावरून हैदराबादला एका धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी निघाला होता. तेव्हा त्याच्या जवळ असलेल्या बॅगमधून पोलिसांना दोन मॅगझिन आणि अठ्ठावीस काडतुसं सापडली होती. तेव्हा विमानतळावरच्या सुरक्षा विभागाने त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि विमानतळ पोलिसांनी त्याला अटक केली. तीन जानेवारी रोजी पावणे अकराच्या सुमारास प्रवाशांच्या बॅगांची तपासणी सुरू होती. तेव्हा मेटल डिटेक्टरमधून केल्या जाणाऱ्या तपासणीत काटेच्या बॅगमध्ये दोन मॅगझिन तसंच अठ्ठावीस काडतुसं सापडली. याबाबत काटेकडे विचारणा केली तेव्हा त्यानं माहिती देण्यास नकार दिला आणि त्याला अटक झाली अशा बातम्या आल्या होत्या. तेव्हा हे प्रकरण संभाजी ब्रिगेडने उचलून धरलं होतं आणि भाजप कार्यकर्त्याकडे काडतुसं कुठून आली याचा शोध घेण्यात यावा अशी मागणी सुद्धा केली होती. दीपक अनेकदा विमानातून ये जा करतो, बॅगेत काडतुसं असतील तर ती सापडतील याची त्याला कल्पना होती, तरी त्यानं काडतुसं का ठेवली अशी चर्चाही तेव्हा झालेली. पण दीपक काटेनं तेव्हा आपल्या नकळत कुणीतरी आपल्याला अडकवण्यासाठी हा प्लॅन केल्याचे आरोप केले होते. संभाजी ब्रिगेडने त्याच्यावर कारवाईची मागणी केल्यानं नावाला असलेला विरोध आणि त्याच्यावरचे आरोप हा मुद्दा तेव्हाही बराच गाजला होता. रविवारी अक्कलकोटमध्ये घडलेला प्रकार हा संभाजी ब्रिगेडनं त्यांच्या संघटनेचं नाव न बदलल्यानं, संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यानं झाला अशी प्रतिक्रिया shivdharma foundation च्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आली. सोबतच संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान झाला होता. या गोष्टीला प्रवीण गायकवाड यांनी पाठीशी घातलं म्हणून पदाधिकाऱ्यांच्या मनात राग होता असंही या कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. स्वामी समर्थांच्या भूमीतच संभाजी ब्रिगेड अध्यक्षाचा काळं फासून केलेला निषेध म्हणजेच स्वामींचा दिव्य न्याय आहे अशी प्रतिक्रियाही shivdharma foundation च्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आली आहे. या घटनेमुळे निर्माण झालेला अक्कलकोटमधला तणाव निवळला असला तरी हा व्हिडिओ शूट करेपर्यंत संभाजी ब्रिगेडकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात नेमकी काय कारवाई होणार, दोन्ही संघटनांकडून काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.